देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिक्षण व क्रीडा आयुक्त कार्यालय पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली, टेनिस बॉल क्रिकेट संघटना हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत सेनगाव येथील A R T M English स्कूलच्या संघाने घवघवीत यश संपादन केले. या संघात कर्णधार गणेश सोनटक्के, योगेश दळवी, सोमनाथ दुकानदार, अभिश्रुत काळे, समर्थ पवार, रुद्र वामन, अभिजित चव्हाण, ओम आढे, आयुष डाले, पृथ्वीराज चव्हाण, कुणाल राठोड, अर्णव शिंदे यांचा समावेश होता. सदर संघास क्रीडा शिक्षक संतोष शिंदे, राजेश होडबे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष ब्रिजगोपालजी तोष्णीवाल, पंकजजी तोष्णीवाल, प्राचार्य आर व्ही सुनीलकुमार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.